नमस्कार मंडळी, मी विनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील माणगाव शहर या ठिकाणी आहोत. अ, माणगाव तिठ्यावरती मेन जंक्शन जे आहे त्याच्याच बाजूला माणगाव हायस्कूल जो रोड आहे त्या रोडला आपल्या ह्या दशावतार क्षेत्रातील सौंदर्यवती एक युवा स्त्री अभिनय कलाकार नीळकंठ सावंत रात्रीचा दशावतार अ, जी कला आहे ती सांभाळत दिवसासाठी म्हणजे त्याच्या ज्या संसारासाठी जी लागणारी जोड आहे ती अशा स्वरूपात हा व्यवसाय या ठिकाणी त्यांनी थाटलेला आहे. सीझन वाईज त्या या ठिकाणी अ, व्यवसाय त्यांचा असतो आणि ही दखल अ, मी माझं सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेतलेली आहे आणि माझ्या दशावतार कलाकारासाठी एक अ, हातभार, एक अ, त्याने जे काय आणलं आहे ते तुमच्यापर्यंत दाखवण्यासाठी या ठिकाणी माझा छोटासा प्रयत्न आहे. अ, म, जो ग्रीष्म सीझन असतो, उन्हाळ्याच्या सीझनामध्ये या ठिकाणी उसाचा रस वगैरे सगळं मिळ मिळतं या ठिकाणी. आता उसाचं जे या ठिकाणी मशिनरीज वगैरे आहे ते सध्या अ, तात्पुरतं या ठिकाणी बंद आहे, पण सद्यस्थितीत आपला आतुरता आहे ती श्री गणपती बाप्पांची आणि त्या गणपती बाप्पांच्या आतुरता जी आहे भाविकांकडे, त्या आतुरतेसाठी ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत, सुरुवातीलाच आपण अ, श्रीफळ, नारळ वगैरे यांच्याकडे भेटतात, तदनंतर अ, अगरबत्ती, त्याच्यानंतर अ, ज्या गणपती बाप्पांच्या ज्या मूर्ती आहेत त्या सजवण्याची साठी सुद्धा अ, या ठिकाणी अ, विविध दागिने वगैरे या ठिकाणी आहेत. काय काय नेमकं आहे ते त्यांच्याकडून आता थोडक्यात आपण जाणून घेतोय.
मी दशावतारी स्त्री कलावंत नीळकंठ सावंत. तरी आम्हा तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका गणपती बाप्पा आता लवकरच येत आहे. तरी या गणपती उत्सवासाठी ज्या काही आवश्यक वस्तू असतात त्या मी माझ्या दुकानात उपलब्ध केलेल्या आहेत. गणपतीसाठी लागणारे डायमंड्स, बाजूबंद, त्याचप्रमाणे लागणारे नारळ म्हणजेच श्रीफळ, विविध सुगंधीयुक्त अशा अगरबत्ती, त्याचप्रमाणे गणपतीला साठी लागणाऱ्या कंठी, हार, डेकोरेशनसाठी लागणारे वेगवेगळ्या प्र पद्धतीची फुलं, गुच्छा, त्याचप्रमाणे हार आणि गोंड्याच्या माळा उपलब्ध आहेत. त्या ते देखील स्वस्त आणि सर्वांना परवडतील अशा दरात उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी माझ्या दुकानाला भेट द्यावी. गणपतीसाठी लागणारे डायमंड वगैरे उपलब्ध आहेत, याची दखल घेऊन सर्वांनी यासाठी माझ्या दुकानात भेट द्या आणि डायमंड उपलब्ध आहेत त्याची खरेदी करा.
अ, हे जे सर्व आपण बघतोय अ, हार वगैरे आहेत, अ, गोंड्यांचे हार वगैरे सगळे आहेत. त्याच्यानंतर अ, पांढऱ्या फुलांचे सुद्धा हार आहेत, डायमंडसुद्धा आहेत, अ, गुच्छसुद्धा, बुकेसुद्धा आहेत, अगरबत्त्या या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. अ, हे जे डायमंड्स वगैरे आहेत त्या ठिकाणी लागणारे गणपती बाप्पांच्या मूर्ती सजावटीसाठी लागणारं सगळं साहित्य आणि जे साहित्य तुम्हाला पाहिजे त्याची जर तुम्ही यांना अ, आगावी सु आगाऊ जर सूचना केली असेल तर ते सुद्धा या ठिकाणी ते उपलब्ध करून देण्यासाठी आप आपले जे निळू भाऊ आहेत ते निश्चितच आपल्यासाठी असणार आहेत. डायमंड्स वगैरे सुद्धा बघा प्रत्येक कलरचे त्या त्यानुसार आहेत. अगरबत्त्यासुद्धा आहेत. नारळ वेगवेगळ्या क्वालिटीचे आहेत, अ, कारण सद्यस्थितीत नारळ हा गगनाला भिडलेला भाव आहे, तरी पण त्यात कुठेतरी दरामध्ये सांगड घालून अ, देण्याचा प्रयत्न ह्या आपल्या निळू भाऊचा असणार आहे.